पुढची बातमी. डबल Maharashtra केसरी चंद्रहार पाटलांकडून पुन्हा एकदा भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात येणार आहे. नऊ नोव्हेंबरला Tasgaon Maharashtra तील पहिलं Bailgada Sharyat संघटनेचं अधिवेशन पार पडणार आहे. बैलगाडा शर्यतीसाठी दोन Fortuner, दोन Thar, सात ट्रॅक्टर आणि दीडशे दुचाकी बक्षीस म्हणून ठेवण्यात आले आहेत. राज्यभरातून चार ते पाच लाख शेतकरी आणि गाडी मालक या कार्यक्रमामध्ये सहभागी होतील असा अंदाज आहे.
येणाऱ्या नऊ तारखेला रविवारी Tasgaon पासून काही अंतरावर असणाऱ्या कोड्याच्या माळावर ह्या बैलगाडी संघटने शिवसेना बैलगाडी संघटनेचं पहिलं अधिवेशन पार पडतंय. Shrinath Kesari ह्या नावानं ह्या विजेते बैलगाडी स्पर्धेतल्या विजेत्याला आपण Fortuner असतील, दोन Fortuner, दोन Thar, सात ट्रॅक्टर आणि दीडशे टू व्हीलर अशी भव्य दिव्य बक्षिसं देऊन आपण तिथं शेतकऱ्यांचा सन्मान करणार आहोत. स्वतः पक्षप्रमुख आमचे एकनाथजी शिंदे साहेब, अनेक पक्षाचे आमचे आमदार, खासदार, पदाधिकारी या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित राहतील.
तर मुंबईमध्ये डिजिटल अरेस्टच्या वाढत्या घटना